गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर येत्या तीस मार्चला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नागपुरात येणार आहेत आणि त्यावेळी पंतप्रधान रेशीमबागेत स्मृती मंदिरात जाणार आहेत. पंतप्रधान झाल्यानंतर अकरा वर्षात प्रथमच रेशीमबागेतील संघभूमीवर जाणार आहेत. याच दिवशी मोदी आणि सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत एकच मंचावर दिसणार आहेत. तसंच माधव नेत्रालयाच्या भूमिपूजन आणि कोनशिला अनावरण सोहळ्यात सहभागी होणार आहेत. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर आहेत. प्रवीण, गुढी पाडव्याच्या मुहूर्तावर येत्या तीस मार्चला मोदी हे नागपुरात येणार असल्याचं कळतंय, त्यांच्या कार्यक्रमाचं नियोजन कसं असणार आहे?
अत्यंत महत्वाचा इव्हेंट आहे हा. नागपूरमध्ये हा कार्यक्रम होतोय आणि समृद्धी महामार्गाच्या उद्घाटनाप्रसंगी पंतप्रधान नरेंद्र मोदी नागपुरात आले होते आणि मोदी थ्री पॉईंट ओ मध्ये हा पहिला कार्यक्रम नागपुरात होणार आहे. त्यामुळे माधव नेत्रालय हे संघाशीच निगडीत एक नेत्रालय आहे, मोठं हॉस्पिटल आहे आणि इथे अत्यल्प पैशामध्ये विदर्भातूनच नाही तर आसपासच्या राज्यातून जे लोक येतात त्यांच्यावरती शस्त्रक्रिया केली जाते. त्यामुळे माधव नेत्रालयाचं जे काम आहे ते पुढे यावं आणि माधव नेत्रालयाची नवीन इमारत आहे त्या इमारतीच्या उद्घाटनासाठी या कार्याची दखल घेण्यासाठी पंतप्रधान येत आहेत. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी जसं सर्वत्र उत्साह असतो त्या उत्साहामध्ये पंतप्रधानांचा सुद्धा हा कार्यक्रम होणार आहे. यासोबतच इतरही एक दोन कार्यक्रमाचं नियोजन आहे, पण त्याची अद्यापपर्यंत त्याची माहिती पुढे येऊ शकली नाही. त्यामुळे आता आगामी काही दिवसामध्ये एस पी जी नागपूरमध्ये येऊन या संपूर्ण प्रकरणामध्ये आता सुरक्षा व्यवस्था जी आहे ती, ती चोख करेल आणि सुरक्षा व्यवस्था जी आहे ती एस पी जीच्या नियमानुसार आठ पंधरा दिवसाआधीच एस पी जी येत असते, तिथे कार्यक्रम असतो पंतप्रधानाचा आणि सुरक्षा व्यवस्था जी आहे ती ताब्यात घेत घेत असते. त्यामुळे आता माधव नेत्रालयाचा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाला किमान एक सात आठ हजार लोक उपस्थित राहतील अशी सध्याची परिस्थिती आहे, कारण की ग्राउंड जे आहे ते छोटा आहे, त्यामुळे आणखी लोक येण्यासाठी काही प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे कार्यक्रमात नेमके किती लोक राहतील हे अद्यापपर्यंत काही कळू शकलं नाही, पण जास्तीत जास्त लोक या कार्यक्रमात येतील यासाठी प्रयत्न केले जातात.
नक्कीच, धन्यवाद प्रवीण आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.